दुधात भेसळ करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखा जळगाव आणि धरणगाव पोलिसांच्या संयुक्त कारवाईत दुधात भेसळ करणाऱ्या इसमाविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. धरणगाव तालुक्यातील भवरखेडा येथील रहिवासी सोमनाथ आनंदा माळी असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या इसमाचे नाव आहे. मानवी आरोग्यास अपायकारक भेसळयुक्त दुधाची निर्मिती करताना तो पथकाला आढळून आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना समजलेल्या माहितीच्या आधारे खात्री करून अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली. भवरखेडा तालुका धरणगाव येथे सोमनाथ आनंदा माळी हा एका कॅनमध्ये 38 लिटर मिक्स दूध, एका कॅनमध्ये 38 लिटर भेसळयुक्त मिश्रण, रिफाईंड पाम कर्नवेल खाद्यतेल 1.6 किलोग्रॅम, दुधात मिक्स करण्यासाठी स्प्रे प्राईड पावडर 4.5 किलोग्रॅम आदी मिश्रणाचे साहित्यासह आढळून आला. या सर्व मिश्रणाचे नमुने तपासकामी ताब्यात घेण्यात आले आहेत. अन्न व औषध प्रशासन विभागाचे किशोर आत्माराम साळुंके यांच्या फिर्यादीवरून धरणगाव पोलीस स्टेशनला विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, धरणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वलटे, संतोष पवार, police head constable Vishnu Birade, police head constable Deepak Mali, police head constable Ravindra Patil, police head constable Vilesh Sonone, police constable Babasaheb Patil, police head constable Varsha Gaikwad यांच्या पथकाने या कारवाईत सहभाग घेतला. पुढील तपास धरणगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.